वारकरी सांप्रदायिक कीर्तन, प्रवचन, कथा, भजन, चाली ऐकण्याकरिता आध्यात्म सोपान या वारकरी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
आपल्याला या ग्रंथाचा अभ्यास करायचा आहे, 7 दिवस चिंतन करायचं आहे. या ग्रंथाचा परिचय काय, कुठून निर्माण आला, कुठं जन्माला आला, या ग्रंथाचे लेखक कोण, हा ग्रंथ सांगितला कोणी आणि हा ग्रंथ जन्माला आला कधी, याच्याकरता आपल्याला महाभारतात जावं लागेल. ज्ञानेश्वरी ग्रंथाचा जन्म कुठं झाला? गीतेमध्ये झाला. गीतेचा जन्म कुठे झाला? महाभारतात झाला. महाभारताचे लेखक आहेत व्यासमुनी. त्या महाभारतामध्ये कौरव आणि पांडवांचा संपूर्ण चरित्र त्या महाभारत ग्रंथामध्ये आपल्याला सापडतं. श्लोक किती आहे महाभारताचे? ऐका परिचय. तसं काही ठिकाणी 1.25 लाख उल्लेख आहेत, पण 24,000 श्लोक त्या ग्रंथाचे सांगितले, 18 अध्याय सांगितले. आणि त्याच्यामध्ये भीष्म पर्व नावाचं एक पर्व आहे, भीष्म पर्व. आणि त्या भीष्म पर्वामध्ये कौरव आणि पांडवांचं युद्ध आहे. ऐका बरं, नीट लक्षात घ्या. महाभारत ग्रंथ आहेत, त्याचे कर्ते व्यासमुनी आहेत, 18 अध्याय आहेत, 24,000 श्लोक आहेत आणि त्याच्यामध्ये भीष्म नावाचं पर्व आहे. त्याच्यामध्ये एका बाजूला कौरव, एका बाजूला पांडव आणि त्यांचा युद्धाचा प्रसंग त्या भीष्म पर्वामध्ये आहे. म्हटले मग गीतेचा जन्म कुठं झाला? म्हणजे याच पर्वामध्ये झाला. या पर्वामध्ये असा प्रसंग घडला, कौरवांचं सैन्य एका बाजूला, पांडवांचं सैन्य एका बाजूला. ज्यावेळेस अर्जुनाने धनुष्य उचलला, युद्धाला लागणार, आणि त्यावेळेस अर्जुनाने समोर बघितलं कोण? अरे आपलेच भाऊ ना, आपलेच मामा, आपलेच गुरु, आपलेच गुरुबंधू, आपलेच आत्या भाऊ, आपलेच मामा भाऊ. कोणाला मारायचं? आपल्यालाच मारायचं. आणि बिघडला अर्जुन. म्हणजे एकेकाळी कौरवांचा वध करील, पण युद्धाला गेल्यानंतर मनस्थिती बदलली. बदलते बरं का मनस्थिती. मनु आणि शतरूपाने कठोर तपश्चर्या केली आणि त्यांनी तपश्चर्या अशा करता केली, मनु आणि शतरूपा या सृष्टीतली पहिली स्त्री आणि पुरुषाची जोडी, भागवतामध्ये वर्णन आहे. यांनी कठोर तपश्चर्या केली, देवा हा संसार नको, आम्हाला एकदाचा मोक्ष दे. सृष्टी निर्माण करून झाली, आम्हाला मोक्ष दे.
हजारो लाखो वर्ष तपश्चर्या केली या दोघांनी आणि भगवान झाले प्रगट. त्यांना प्रगट झाले भगवान परमात्मा. यांना म्हणायचं होतं देवा आम्हाला मोक्ष द्या, पण देवाला पाहिलं आणि गेलं बिघडलं काम. कारण देवाचं रूपच असं आहे. पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती, रत्न केळ पाकती प्रभा, अगणित लावण्य तेज पुंजळले, न वर्णविते तिची शोभा, कानडाव विठ्ठलो कर्नाटको. त्या देवाला पाहिलं मनु आणि शतरूपाने, त्यांना म्हणायचं होतं देवा मुक्त कर, मोक्ष दे, तुझ्या स्वरूपामध्ये प्राप्त करून घे, असं म्हणायचं होतं. देवाला पाहिलं आणि काम बिघडलं. आणि मग म्हणायला लागले देवा तुझ्यासारखा पुत्र दे. काय म्हटले ते? तुझ्यासारखा पुत्र दे. ते मनु आणि शतरूपा वसुदेव देवकी झाले आणि भगवान कृष्ण रूपाने देव अवतरित झाले. म्हणजे मला सांगायचं काय होतं, करायचं एक होतं, करायचा होता गणपती, झाला काय? तसं अर्जुनाला कौरवांचा वध करायचा होता, पण मोह निर्माण झाला. मोह निर्माण झाला, दुःख झालं का आपल्यालाच मारून आपण राज्य प्रस्थापित करायचं, धनुष्य टाकलं खाली. आणि हे भगवान परमात्म्याला सहन नाही झालं. भगवान परमात्म्याने सांगितलं, अर्जुना अरे तू कशा करता निघाला? आणि जसा अर्जुनाला उपदेश चालू केला पहिल्या श्लोकापासून, म्हणजे गीता कुठून चालू होती माहितीये का? पहिल्या श्लोकापासून नाही, अध्याय दुसरा श्लोक 11वा अशोचानवशोचस्त्वम, इथून गीता चालू होती. आणि हे पहिलं काय, हा पहिला प्रसंग धृतराष्ट्र संजयाला विचारतो, अरे संजया काय काय झालं मला सांग, आणि मग युद्ध कुठं आलं सांग. ही पार्श्वभूमी. पण गीता चालू होती दुसऱ्या अध्यायातल्या 11व्या श्लोकापासून. आणि मग भगवान परमात्म्याने अर्जुनाला समजवण्याचा जो प्रयत्न केला 700 श्लोकांचा, त्या 700 श्लोक म्हणजे श्रीमद भगवद गीता. गीता ही 24,000 महाभारताचे जे श्लोक आहेत त्याच्यामधला 700 श्लोकांचा गुच्छ, आपण काय म्हणतो त्याला, गुच्छ किंवा गट, हा स्वतंत्र बाजूला काढला. भगवान परमात्म्याचा अर्जुनाला केलेला उपदेश हा 700 श्लोक बाजूला काढले आणि त्यालाच हा ग्रंथ म्हणतात श्रीमद भगवद गीता, अर्जुनाला केलेला उपदेश. पण झालं काय, हा ग्रंथ आहे संस्कृत, तो काय आपल्याला कळत.
मग हे तत्वज्ञान कळण्याकरता भगवान विष्णूंनी अवतार घेतला. आता हे जे तत्वज्ञान आहे ज्ञानेश्वरीचं, याचे आद्य प्रवर्तक येईल का सांगता कोणाला? आपल्या वारकरी संप्रदायाचे आद्य प्रवर्तक, आपल्या वारकरी संप्रदायाचे ग्रंथ, आपल्या वारकरी संप्रदायाचे देव, आपल्या वारकरी संप्रदायाचे संत, आपल्या वारकरी संप्रदायाचं क्षेत्र, तीर्थ, संत, देव आणि ग्रंथ. हे मंदिर आहेत. हे मंदिर किती खांबावर आधारलेलं आहे? जसे काय असतील ते खांब, या खांबावर हे मंदिर उभं आहे. तसा आपला वारकरी संप्रदाय हा 5 खांबावर उभा आहे. किती? 5 खांब. पहिला खांब आहे या वारकरी संप्रदायामध्ये देव विठ्ठल, संत जगद्गुरु तुकाराम महाराज आदी करून ज्ञानेश्वर महाराजांपर्यंत संत, ग्रंथ ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत, जगद्गुरु तुकाराम महाराजांचा गाथा, हरिपाठ, अमृतानुभव हे ग्रंथ. वारकरी संप्रदायाचे तीर्थ चंद्रभागा, इंद्रायणी, गोदावरी हे तीर्थ आहेत. आणि वारकरी संप्रदायाचे क्षेत्र आळंदी, पंढरपूर, पैठण, त्र्यंबकेश्वर हे तीर्थक्षेत्र. ज्या संप्रदायाला हे 5 खांब, तो संप्रदाय टिकतो. नाही तर असे कितीतरी संप्रदाय यांना खांबही नाही, हे कधी जन्माला आले आणि कधी गेले हे कळले सुद्धा नाही. म्हणून आजही आपण अनेक तीर्थक्षेत्राला फिरतो. शिर्डीला गेले ना तुम्ही? गेले का? शिर्डीला नदी कोणती हो? कोणती नदी आहे? क्षेत्र आहे पण नदी नाही. शेगावला गेले का? संत आहे, क्षेत्र आहे, नदी, ग्रंथ. बरं, बालाजीला गेले का तुम्ही? म्हणजे हा वारकरी संप्रदाय असा आहे का याला ग्रंथ आहेत, याला देव आहेत, याला संत आहेत, याला तीर्थ आहेत, याला क्षेत्र आहे. त्याच्यामधला ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरी. हे तत्वज्ञान माऊलींमुळे नाही मिळालं आपल्याला. हे तत्वज्ञानाचे आद्य प्रवर्तक आहेत भगवान शंकर. कोण आहेत? जर तुमच्या बुद्धीला जर नसल पेलवत तर मी तुम्हाला हरिपाठातले प्रमाण देतो. या वारकरी संप्रदायाचं मूळ कुठून आलं? आदिनाथ उमा बीज प्रगटले.
तुम्हाला जर विचारलं तुम्ही वारकरी संप्रदायात आहेत, वारकरी संप्रदायाचा पहिला वारकरी कोण असं विचारलं तर तुम्ही लगेच सांगाल ज्ञानेश्वर महाराज. कारण ज्ञानदेवी रचिल्या पाया आणि तुका झाला से कळस, एवढंच कळतंय आपल्याला, याच्या पलीकडे आपण गेलोच नाही. पण हे तत्वज्ञान वारकरी संप्रदायाचे आद्य प्रवर्तक आहेत भगवान शंकर, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्रता याचा मुख्य शिष्य भगवान शंकर. भगवान शंकर आणि पंढरपूरच्या वाऱ्या केलेल्या आहेत. आणि थोतांड कथा सांगत नाही मी, प्रमाणानिशी सांगतो. भगवान शंकर एकदा, आता मागच्याच हप्त्यामध्ये नाशिकला शिवपुराण कथेमध्ये मी कथा सांगितली. भगवान शंकर, किती वाजले महाराज? भगवान शंकर पंढरपूरला निघाले आणि पार्वती मातेनं अडवलं, देवा प्रत्येक वेळेला वळकुटी गुंडाळताना एकटेच जाता, आता मला येऊ द्या. भगवान शंकर म्हटले, अगं पार्वती ते पंढरपूर आहेत, साधी गर्दी नाहीत. ते वाळवंटामध्ये वारकऱ्यांची गर्दी पाहिली, वाखरीमध्ये वारकऱ्यांची गर्दी पाहिली, तुला सहनच होणार नाही. पार्वती मातेला वाटलं काय गर्दी, शिवरात्रीची गर्दी काय आणि आषाढीची गर्दी काय, एकच. म्हटले देवा गर्दी असू दे, मला यायचंच, मला यायचं. आता हट्टच धरला. भगवान शंकर म्हटले, पार्वती तू म्हणतेस ना चल यायचं आणि चल. मग पार्वती मातेनं पण बॅग भरली. आता भगवान शंकर निघाले, पार्वती माता निघाली, आणि पोरगा काय गप राहील? भगवान शंकराचा मुलगा कोण? गणपती. बाबा मलाही यायचं. भगवान शंकर म्हटले आता पार्वती निघाली, गणपती निघाला, आता आपल्याला गाडीच काढावं लागेल. भगवान शंकराची गाडी कोणती? नंदी. आणि मग यांनी वेश पालटले, त्या नंदीवर बसले आणि वाळवंटामध्ये उतरले. वाळवंटामध्ये उतरल्या उतरल्या पार्वती मातेनं गर्दी पाहिली, देवा नाही सहन होणार आपल्याला. मला वाटलं शिवरात्री सारखी गर्दी असेल, इथं लई गर्दी आहे. भगवान शंकर म्हटले, अरे तुला घरीच म्हटलं होतं थांब, ऐकलं नाही, पण ऐकलं तर बाई कोण म्हणल तिला? एक काम करतो, इथंच थांब. आणि तिथंच पार्वती माता थांबली. आजही आपण तिथं पद्मावतीचं मंदिर आपल्याला तिथं पाहायला मिळतं. आता किती जण राहिले? दोघं कसे काय, तिघं राहिले ना, नंदी बाबा, भगवान शंकर आणि गणपती बाप्पा. चंद्रभागेमध्ये स्नान केलं, पुंडलिकाचं दर्शन घेतलं आणि महाद्वार घाटाने वरती निघाले. आणि त्या नंदीचा धक्का एका वारकऱ्याला लागला एवढ्या गर्दीत.
आता बैलाचा धक्का लागल्यावर वारकरी काय शांत राहील? अरे वारकऱ्याचा धक्का वारकऱ्याला सहन होत नाही तर बैलाचा धक्का. वारकरी खवळला, अरे गोसावड्या, एवढा मोठा बैल घातला. आता यांनी रूप बदललेलं होतं. एवढा मोठा बैल तू या वारीमध्ये घातला, मरल ना एखादा वारकरी. भगवान शंकराला कर आले, खरंच या नंदीला आणायलाच नको होतं, तिथंच पार्वतीजवळ ठेवलाच चालला असतं. पण आता गर्दीमध्ये आणलंच ना. घाट चढून वरती गेले होते, रस्त्याला लागले होते. पण घाट चढून वरती गेलं का उजव्या हाताला एक मारुतीचं मंदिर आहे. पाहिलं कधी तुम्ही? घाट चढून वरती आले पुंडलिकाच्या समोर, वरती आल्यानंतर रस्ता क्रॉस करायचा आणि त्याच कोपऱ्यावरती एक मारुतीचं मंदिर आहे. भगवान शंकर म्हटले, नंदी आता इथून पुढे जास्त गर्दी आहे, तुला मागेही जाता येणार नाही आणि पुढे येता येणार नाही, तू एक काम कर, या मारुतीच्या मंदिरामध्ये थांब. भगवान शंकराने त्या नंदीला मारुतीच्या मंदिराजवळ समोर थांबवलं. अख्ख्या भारतामध्ये मारुती पुढे नंदी फक्त कुठं सापडल? पंढरपूरला. आता किती जण राहिले? किती जण राहिले? दोघ जण राहिले. आणि मग त्या गणपतीला काय चालता येईना एवढ्या गर्दीत, एवढं मोठं पोट. भगवान शंकराने गणपतीला कमरेवर घेतलं, निघाले भगवान शंकर महाद्वाराच्या दिशेने. आता ते गणपती, बाबा मला भूक लागली, बाबा मला भूक लागली, मला खायला द्या काहीतरी. भगवान शंकर म्हटले, कुठून आबुदी आली आणि यांना सगळ्यांना आणलं इथं मी, या वर्षी यांनी वारीच घडवू दिली नाही. कसं तरी नामदेव पायरीपर्यंत भगवान शंकराने त्या गणपतीला नेलं. भगवान शंकर म्हटले, गणपती एक काम कर, आता तू काय मला दर्शन करू देणार. नामदेव पायरी कशी तरी चढले, गणपतीला सांगितलं मी दर्शन करून येतो. तोपर्यंत डाव्या हाताला एक खातं रिकाम होतं भिंतीला. गणपतीला उचललं, खात्यामध्ये ठेवलं, सांगितलं काळजी करू नको, येणारे भाविक तुला काही ना काही देतील. कोण सफरचंद देतील, कोण केळी देतील, कोण पेढे देतील, कोण केळी देतील. आणि किती चिक्कू असले तर एक का होईना चिक्कू तुला. गणपतीला तिथं डाव्या हाताला खत होतं तिथं बसवलं. आता किती जण राहिले? एकटेच. आणि भगवान शंकर निघाले महाद्वारामधून, गाभाऱ्यामध्ये गेले. पांडुरंगाची आणि भगवान शंकराची एक नजर झाली. एवढा आनंद झाला भगवान शंकराला आणि पांडुरंगाला, एकमेकाला आलिंगन दिलं. त्या आनंदाच्या भरामध्ये भगवान पांडुरंगाने काय केलं, भगवान शंकराला उचललं आणि आपल्या डोक्यावर धारण केलं.
पुरावा देतो. रूप पाहता डोळसू, सुंदर पाहता गोपवेशू, महिमा वर्णिता महेशू, तेने मस्तकी वंदिला. भगवान पांडुरंगाने आपल्या डोक्यावर भगवान शंकराला धारण केलं. आजही ज्यांनी ज्यांनी अभिषेक केला असेल पांडुरंगाचा, भगवान पांडुरंगाच्या डोक्यावर मुकुट नसून भगवान शंकराची लिंग आहे. म्हणजे भगवान शंकर सर्वात पहिले वारकरी. नुसते वारकरीच नाही, हे ज्ञानेश्वरीचे तत्वज्ञानाचे आद्य प्रवर्तक सुद्धा भगवान शंकरच आहे. तेवढी शेवटची एक कथा सांगतो, आपल्या ज्ञानेश्वरीची सेवा समाप्त करतो. हे तत्वज्ञान आलं कुठून? भगवान शंकरापासून. तुम्ही म्हणाल कसं काय, हे तर माऊलीने सांगितलं. छोटासा इतिहास सांगतो. कायम भगवान शंकर डोळे दाखवून ध्यान करायचे. पार्वती मातेने विचारलं, देवा काय तुम्ही ध्यान करता, मला तरी सांगा कशाचं ध्यान करता? भगवान शंकर म्हटले, पार्वती ही तुला कळणार नाही. म्हटले देवा सांगा तर. मग भगवान शंकराने पार्वती मातेला हे तत्वज्ञान सांगण्याकरता क्षीरसागरामध्ये सांगायला सुरुवात केली. भगवान शंकराने तत्वज्ञान सांगता सांगता आपले डोळे झाकले आणि तत्वज्ञान सांगायला सुरुवात. आणि ते तत्वज्ञान पार्वती माता ऐकता ऐकता पार्वती मातेला लागली. ती काही प्रवचनातली बाई आहे झोपायला? ती आदिशक्ती आहे, ती का झोपणारी बाई आहे का? त्या पार्वती मातेला लागली समाधी. त्या पार्वती मातेला उन्मनी अवस्था प्राप्त झाली, समाधीमध्ये गेली. भगवान शंकराचं काम सांगायचं चालूच आहे. आता तत्वज्ञान वाया जायला लागलं, म्हणून कीर्तनकार प्रवचनकार कथेमध्ये कधी झोपू देत नाही कोणाला. कारण तत्वज्ञान जर वाया गेलं तर ते पातक सप्तावाल्यांना नाही, ते पातक ऐकणाऱ्यांना नाही, ते पातक सांगणाऱ्याला आहे. म्हणून ते तत्वज्ञान वाया जायला लागलं. पार्वती माता समाधीमध्ये, भगवान शंकरांनी डोळे झाकायचं काम केलं आणि तत्वज्ञान तर वाया जायला लागलं. काळजी कोणाला आली? भगवान विष्णूला. भगवान विष्णूने काय केलं? माश्यामध्ये प्रवेश केला आणि तत्वज्ञान ऐकलं वाया जायला लागलेलं. आणि ते माशाच्या रूपामध्ये ऐकलं तत्वज्ञान, ते कोण? मच्छिंद्रनाथ. म्हणजे भगवान शंकर आणि पार्वती मातेला, आणि पार्वती मातेला सांगता सांगता मच्छिंद्रनाथाने तत्वज्ञान ऐकलं. आणि मच्छिंद्रनाथाने तोच उपदेश कोणाला केला? मच्छिंद्राने बोध गोरक्षनाथाला सांगितला. आणि गोरक्ष वळला गैनीनाथांना सांगितलं. आणि मग गैनीनाथांपर्यंत ते तत्वज्ञान आलं. गैनीनाथ हे त्र्यंबकेश्वरला ब्रह्मगिरीच्या कुशीमध्ये एका गुफेमध्ये ध्यानस्थ होते. हे चार भावंड विठ्ठलपंत रुक्मिणी माता प्रदक्षिणा करण्याकरता त्र्यंबकेश्वरला आले होते. वाघाची डरकाळी ऐकली, चार दिशेला चौघ पळाले. निवृत्तीनाथ महाराज एका गुफेमध्ये घुसले. तेच गैनीनाथाची गुफा. गैनीनाथांनी विचार केला, योग्य अधिकारी आलेला आहेत, हे तत्वज्ञान सांभाळणारा योग्य अधिकारी आला. गैनीनाथांनी तेच तत्वज्ञान कोणाला सांगितलं? गैनी प्रसादे निवृत्तीनाथ महाराजांना दिलं. आता निवृत्तीनाथ महाराजांनी विचार केला, आतापर्यंत हे तत्वज्ञान फक्त एक गुरु एक शिष्य परंपरा चालत आली. आता हे तत्वज्ञान एक गुरु एक शिष्य न ठेवता कोणाला द्यायचं आहे? जगताला द्यायचं आहे. मग जगताला देणारा असा कोण शिष्य आहे? विचार केला. म्हणून त्या निवृत्तीनाथ महाराजांनी माऊलींची योजना केली की आपले ज्ञानदेव हेच जगापर्यंत पोचवण्याचं काम करतील. म्हणून तोच उपदेश निवृत्तीनाथ महाराजांनी ज्ञानदेव सार ज्ञानगुड गम्य ज्ञानदेवाला धले निवृत्तीने दिदले माझ्या हाती. निवृत्तीनाथ महाराजांनी तेच तत्वज्ञान ज्ञानेश्वर महाराजांना दिलं. ज्ञानेश्वर महाराजांनी तेच तत्वज्ञान ज्ञानेश्वरी, चांगदेव पासष्टी, अमृता अनुभव, हरिपाठ आणि अभंगगाथा असे ग्रंथ तयार केले. आणि त्या ग्रंथांमध्ये सर्वात अवघड तसा अमृतानुभव पण आहे, चांगदेव पासष्टी आहेत, पण आपल्याकरता हा ज्ञानेश्वरी ग्रंथ उपलब्ध केला. या ज्ञानेश्वरी ग्रंथावरचं चिंतन आपल्याला आज जमणार नाही, कारण मी बरोबर 4:30 4:45 इथं हजर झालो. मला 7 वाजता कार्यक्रम आहे. त्याच्यामुळं आजची सेवा इथपर्यंत आणून ठेवली का वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान, या ज्ञानेश्वरीचं तत्वज्ञान हे भगवान शंकरापासून तर इथपर्यंत आलेलं आहे, माऊलींपर्यंत. त्याचा विचार उद्यापासून तुम्ही सर्वांनी वेळेवर या. उद्यापासून वेळेवर बरोबर. वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, सद्गुरू निवृत्तीनाथ महाराज की जय. विठ्ठल विठ्ठल.